मित्रांनो, हे सुकलेलं झाड आहे, पण दोन पोपट आलेले आहेत आणि बसलेत बिचारे टोकावर फांदीच्या. चालले. आता बघा, आवाज करत गेले ते. आता झाड सुकलेलं असो किंवा ओलं किंवा हिरवं, झाड पक्ष्यांना प्रिय असतं. परत आपण या झाडाकडे जाऊ. मित्रांनो, हे झाड आहे, हे बघा, इकडे तीन पोपट परत गेले. तर झाडांचं जे महत्त्व असतं आपल्यापेक्षा पक्ष्यांना जास्त असतं, कारण त्यांना त्यांचं घर, त्यांचं खोपा आणि त्यांचं विश्वच म्हणजे झाड असतं. कुठेही ते आकाशात जाओ, दूर जाओ, दूरच्या एरियात जाओ, पण ते झाड कुठेही असो, ते त्याच्यावर बसतात, थोडा आराम करतात, खेळतात. फळझाड असेल तर तिथली फळे खातात आणि मग आपलं प्रस्थान करतात. जिथं त्यांचं रात्र असते तिथं ते थांबतात. मुक्काम जिथं असतो त्यांचा ठरलेला असतो, त्या झाडावर ते मुक्काम करतात. अशा प्रकारे हे झाडाचं महत्त्व आहे बाबा. म्हणून झाड सुकलेलं असो किंवा असं हिरवं असो, ते पक्ष्यांना प्रिय असतं. आता बघा, इथंच बघा, एक चिमणी बसलेली आहे. हे बघा, टोकावर बसलेली, एकदम बारीक चिमणी आहे. आता तिला मोठं करतो मी. हे बघा, चिमणी कशी हलते. ओके, बघा तिला चांगलं बघा तुम्ही, हालचाल करते ती, शेपटी इकडे तिकडे करते. मग पोपट असो या चिमणी असो या कोणताही मोर असो, पक्षी असो. आता बघ, दुसरी चिमणी आली तिथे, आहे ना. म्हणजे सुकलेलं झाड सुद्धा त्यांच्यासाठी महत्वाचं आहे. हे बघा, आता बघा, लहान करतोय हे. हे बघा, हा, ते दिसणार पण नाही आपल्याला, पण क्लोजअप केलं, थोडं मोठं केलं तर ते आपल्याला दिसतात. एवढ्याशा चिमण्या आहेत, गेल्या आता, एक गेली चिमणी. तर असं हे झाड पक्ष्यांसाठी प्यारं असतं. आता बघा, इकडे कोकिळेचा आवाज येतोय, ती कुहू कुहू करते. इकडे दूरवर सुद्धा आहे. परत इकडे पोरं खेळतायत. हे मैदान आहे, सर्टिफाय मैदान आहे, उल्हासनगर नंबर 4 येथील.
पोरं खेळतायत आपलं खेळ, आपले आपले. आता 5:30, 5:45 झाले. पोरांना खेळ प्रिय असतो आणि खेळावं पोरांनी. तर चला, आपला व्हिडिओ चांगला झाला हा. मुलं पण आली, मैदान आलं, झाड आलं, सुकं झाड आलं, कोरडं झाड आलं, ओलं झाड आलं, हिरवं झाड आलं. ओके, चला बाय, चला बाय, सी you. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Nisarga.